सर्वांच्या माध्यमासाठी सांगतो, माहितीसाठी सांगतो, हे गाणं काही कारणास्तव राहून गेले. रेकॉर्डिंग करायचं गाणं लिहिलेलं आहे, आता गातोय, पण गाणं लवकरच आपल्या सर्वांना या ठिकाणी मित्रांनो युट्यूबच्या माध्यमातून आपल्या तिन्ही जिल्ह्यांवरती आपल्या कोकणाचं गाणं आहे, ते आपल्या सर्वांना ऐकायला मिळेल म्हणून फरमाईश घेतोय. या वरच्या सोंड्यात बघू. आ, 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 पहा सह्याद्रीचे डोंगर, कोरले गावाचं नाव घेऊ शंभर टक्के घेणार, काय काळजी करू नका म्हणून म्हणतोय. हो पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, आणि साक्ष देतो या समिंदर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोरले गाव एक नंबर. त्या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ अगो हे कोकण एक नंबर. म्हणून मुकडा गाण्याचा सर्वांना माहिती येतो अंतरा. रत्नागिरी ही माझी नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्या वाढली आशान. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर. ए पोरांनो होऊ द्या रे एकदा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ. रिक्षावाले नुसतं चार चार घेर नका टाकू, गाणं बोला. अरे परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ हे कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो या समिंदर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत
शोभतय माझ कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोरले गाव एक नंबर.
या परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ हे कोरले गाव एक नंबर. आणि म्हणून तो झाला पाहिजे. हा म्हणून घेतो. आज काही यजमानी ऐकाय मागतच नाही ना, तर काय वन्स मोर ना. हा म्हणून हे पूर्ण बसारा खाली. कोकणाचं गाणं, मॉनिटरला आवाज कमी येतोय. Hello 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 hello. आणि म्हणून पूर्ण विषय काय माहितीये, गाणं रेकॉर्डिंग करायचं राहिलंय. आमच्या चंदनला सगळ्यांचा मेसेज येत आहेत, अरे बाबा गाणं येतोय कधी. आणि मित्रांनो अजून सर्वांना सांगतो, हे गाणं आपलं रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या तीन जिल्ह्यांवरती हे गाणं आधारित असणार आहे. पण दोन त्यातले जे जिल्हे आहेत ते आपल्यासाठी मित्रांनो ठेवलेत राखून, कारण ते त्यांच्यासाठी सरप्राईज असणार आहेत. आणि म्हणून आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचा एक अंतरा, त्याच्यातून थोडीशी वेगळी मजा आणलेली आहे. पण जो लोकांच्या आता मनात जो अंतरा बसला तो घेतोय, म्हणून म्हणतोय, रत्नागिरी ही माझी नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्या वाढली आशान. अरे खेड्यात दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरीला जरा पुरा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ हे कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
हे परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर. पहा सह्याद्रीचे डोंगर, देवादिकांचं माहेर घर, साक्ष देतो या समिंदरा.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोरले गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
आणि म्हणून पुन्हा एकदा या ठिकाणी या गावचे कार्यसम्राट आणि आदर्श सरपंच सन्माननीय गणेशजी साळुंके साहेब साहेबांच्या माध्यमातून या कोकणाच्या गाण्यासाठी पुन्हा एकदा एक हजार एक रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. मानाचा मुजरा करतो साहेब. आणि म्हणून मित्रांनो आता आम्हाला पण इथंच एक घर बांधून द्या आणि इथंच ठेवा आम्हाला पण. एक घेऊ अजून. अरे आता काय रे करा देवा, आता आमच्यावर पण लक्ष ठेवा. म्हणून म्हणतो, रत्नागिरी ही माझी नवरत्नांची खाण, कोकणाची माझ्याच वाढली आशान. खेड दापोली मंडणगड चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरीला राजापूर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोल्हे गाव एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोल्हे गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोल्हे गाव एक नंबर.
सह्याद्रीचे डोंगर देवादिकांचा माहेर घर, सह्याद्रीचे डोंगर देवादिकांचा माहेर घर, संसदे गोव्याचा मिंदर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोल्हे गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोल्हे गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोल्हे गाव एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोल्हे गाव एक नंबर.